जेणेकरून स्वच्छता असेल ना तर झुरळं पाली वगैरे असं काहीच येत नाही आणि आपल्यालाही खूप भारी वाटतं स्वयंपाक बनवताना. हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमच्या सर्वांचे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर सगळेजण कसे आहात? तर I hope सगळेजण एकदम मस्त आणि मजेत असाल. सगळ्यांवरती श्री स्वामी समर्थांची कृपा आहे. तर बघा, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी ड्युटीवरून आले आणि लागलेले आहे काम. सकाळची आणि संध्याकाळची सुरुवात ही माझी चहापासून होते. तर चहा बनवायचा म्हटलं तर मग किचन व्यवस्थित असायला हवं. तर मी आल्या आल्या पहिलं सगळं किचन काउंटर वगैरे एकदम स्वच्छ करून घेतला, चहा केला. आम्ही तिघंजण असल्यामुळे तिघांपुरता चहा केला. तर बघा, चहा केला तर लगेच मी लगेच ते पातेलं जे आहे ना ते लगेच असं म्हणजे त्याच्यामध्ये पाणी ओतलं, त्याच्यामध्ये चहा पावडर वगैरे काढले आणि ते लगेच झाडांना वगैरे टाकून येते. कारण नंतर ना आपल्याला परत त्याचा त्रास होत नाही, ते पातेलं तसंच राहतं. त्यामुळे कधीही चहा वगैरे कुठलीही गोष्ट केली ना तर ती व्यवस्थित लगेच धुवून ठेवली ना तर आपल्यालाही नंतर ना त्रास होत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट वेळेत केली ना तर आपलाही वेळ वाया जात नाही आणि आपल्यालाही जास्ती त्रास होत नाही. त्यामुळे नेहमी काम करताना ना आपल्याला काही गोष्टींची सवय असायला हवी. चहा केला, चहाचं पातेलं तसंच न ठेवण्याऐवजी आपण त्याच्यामध्ये लगेच पाणी ओतायचं, त्याच्यामध्ये चहा पावडर वगैरे काढायची, ती लगेच साईडला नाहीतर झाडांना वगैरे टाकून द्यायची. त्यामुळे काय होतं माहिती आहे, किचनवरती पसाराही दिसत नाही, बेसिंगमध्येही घाण दिसत नाही. जर चहाचं पातेलं आहे असंच खरकटं त्या बेसिंगमध्ये टाकलं तर ते बरोबरही दिसत नाही. जर तुम्ही जरा थोडंसं इसळा आणि ठेवा तरीही ते व्यवस्थित दिसतं. पण माझं कसं असतं माहिती आहे का, चहा पिलं, चहा पिल्यानंतर मी काय करते, भात वगैरे लगेच लावते आणि नंतर ना जे चहाची चार असो पाच असो कितीही भांडे असू द्या, मी ते लगेच क्लीन करून ठेवते. मी सगळा स्वयंपाक होईपर्यंत कधीच बेसिंगमध्ये भांडी ठेवत नाही, कारण मला ती सवयच नाही. मला ना असं किचन एकदम स्वच्छ आणि क्लीन असलं तर मला स्वयंपाक करायला आवडतं. त्यामुळे मी काय करते, नेहमी माझ्या किचनवर जी भांडी वगैरे असतात ना मी ते सगळे काढते, व्यवस्थित घासते, किचन वगैरे स्वच्छ पुसून घेते आणि नंतरच मग स्वयंपाकाला लागते. तर बघा, चहा केला तरीही मी किचन स्वच्छ करून घेतलं, लगेच भात लावला, भाताला काय जे भाजी काय जे पाणी वगैरे सांडलेलं असतं ते मी लगेच क्लीन करून घेतलं, कारण आपल्यालाही बरं वाटतं स्वयंपाक करताना, आपलंही मन एकदम प्रसन्न राहतं. त्यामुळे नेहमी आपला किचन काउंटर हा स्वच्छ आणि एकदम छानच असायला हवा. प्रत्येक गोष्ट किचनमध्ये व्यवस्थित जिथल्या तिथं असेल ना तर आपल्याला स्वयंपाक करायलाही काही वाटत नाही. आणि जर कोणी आपल्या घरात अचानक आलं तर आपल्याला धावपळ करायचीही गरज नाही, कारण आपल्याला सवय असते की प्रत्येक गोष्ट ज्या त्या वेळेला करायची. काय काय जणांना सवय असते की चहा पिलं पेला तिथेच ठेवायचा, पातेलं तसंच ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही, काही नाही, परत कोणी आलं का धावपळ करत राहायचं. त्यापेक्षा काही गोष्टींना आपण जिथल्या तिथं आणि वेळेत केल्या ना तर त्या एकदम चांगल्या होतात आणि त्याचा त्रास आपल्यालाही होत नाही आणि येणाऱ्यांनाही आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटतं. त्यामुळे मी नेहमी पहिला स्वयंपाक करायच्या अगोदर सगळ्या घरातला व्यवस्थित पसारा आवरते. कितीही काही गडबड असू द्या, कितीही काही असू द्या, मी घरातील सगळा व्यवस्थित पसारा आवरल्याशिवाय कधीही स्वयंपाकाला म्हणा कुठल्या कामाला लागत नाहीये. काय असतं माहिती आहे का, आपण जर स्वयंपाकाला लागलं आणि अचानक घर जर घरी कोणी आलं तर ते आपल्याला असं खूप वाईट वाटतं की बाबा आपल्या घरामध्ये एवढा पसारा होता, ते आले, त्यांना कसं वाटलं असेल, त्यांना किती वाईट वाटलं असेल.
त्यामुळे त्यापेक्षा ना काही गोष्टी आधीच करून घ्यायच्या. कोणी काही बोलायच्या आधी आपण जर केलं ना तर त्यांनाही आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटतं, त्यांनाही वाटतं एवढं हे असं एवढं स्वच्छ ठेवतात, आपणही आपल्याकडूनही त्यांना काहीतरी मोटिवेशनल भेटलं पाहिजे, असं आपलं घर असायला हवं. त्यामुळे माझं कसं असतं माहिती आहे का, इतरांचा विचार करण्यापेक्षा मी माझ्या स्वतःचा विचार करते की आपण इतरांच्या घरात गेल्यानंतर आपल्याला जर एखादी गोष्ट अस्ताव्यस्त दिसली तर आपल्याला ते बरोबर दिसत नाही. मग आपल्या घरातही कोणीतरी आलं ना आपल्या घरातही अशाच वस्तू दिसल्या तर त्यांनाही तसंच वाटत असेल. ह्या विचारानेच मी प्रत्येक घरातली गोष्ट व्यवस्थित ठेवत असते. त्यामुळे काम करताना मला प्रत्येक गोष्टीला वेगळा वेळ द्यायची गरज लागत नाही, कारण मी प्रत्येक गोष्ट वेळेला करत असते. तर बघा, भात केला, भात लावलेला आहे. लगेच मी चहाची जी भांडी पडली होती तीही मी लगेच व्यवस्थित करून घेतलेली आहे स्वच्छ. आणि लगेच मग मी ते बेसिंग आहे ना ते पण मी एकदम क्लीन करून घेत असते, ते तसं ठेवत नाही, कारण बेसिंग बेसिंग हे मेन आहे किचनमधलं, कारण ते जर स्वच्छ असेल ना तर आपल्याला भांडी घासायला वगैरे काहीच वाटत नाही. तर हा ब्लॉग माझा सोमवारचा आहे. दोन दिवस झालं मला एडिटिंग करायला जमलेलं नाही आहे, त्यामुळे म्हणलं आज करायचा. त्यामुळे मी हा दोन दिवसाचा ब्लॉग मी आज केलेला आहे. तर बघा, आज श्रावण सोमवार असल्यामुळे जेवणात काय असं विशेष नाही आहे. तर आज बनवायची आहे मला खीर बनवायची आहे, शेवयाची खीर, कारण मग घरामध्ये प्रत्येकाला ही खीर खूप आवडते. त्यामुळे मग मी शेवळ्या आणलेल्या आहेत आणि ह्या शेवळ्या मी डीमार्टला आणलेल्या आहेत आणि ह्या शेवळ्यांना एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. ह्या शेवळ्या जर फ्रीजमध्ये ठेवल्या ना आहे अशा व्यवस्थित राहतात. तर माझ्या ह्या बरेच दिवस झाले मी कधी तर खिरीसाठीच वापरते, ह्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही त्याचं बनवत नाही, कारण आमच्या घरामध्ये खीरची खीर हा प्रकार खूप आवडतो. त्यामुळे मग मी शेवळ्याच्या खीर, काय वार असेल काय उपवास असेल तर मी शेवयाची खीर बनवते, चपात्या बनवते आणि पनीरची भाजी वगैरे बनवते. तर आज मी पनीरची भाजीचा बेत केला होता, पण तो काही नाही आहे म्हणलं आता मी छोले भिजू घातले होते, म्हणलं त्याचीच भाजी करायची. त्यामुळे मग मी छोलेची भाजी करणार आहे, शेवयाची खीर करणार आहे, भात केलेला आहे आणि चपात्या एवढं करणार आहे श्रावण सोमवारला. तर बघा, कढई ठेवलेली आहे वरती आणि त्याच्यामध्ये गावाकडनं आणलेलं तूप आहे, मी ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि ह्या शेवळ्या भाजलेल्याच आहेत, तरीही मला त्यांना असंही दररोज तूप खायचं म्हणलं तर आपल्याला ते टाईम भेटत नाही आणि कशात खायचं, त्यामुळं मग असं काही गोष्टी केल्या ना तर त्याच्यामध्ये तूप मी भरपूर टाकते आणि मग खाते आणि सगळ्या घरांनाही खूप आवडतं. त्यामुळे असं घरामध्ये कोणीच नाही की कुणाला तूप आवडत नाही, खीर आवडत नाही, घरामध्ये प्रत्येकाला खीर आवडते. त्यामुळे मग मी शेवयाची खीर नेहमी बनवते. शेवयाची खीर बनवण्यासाठी मी येताना ना कामावरून एक लिटर दूध आणलं होतं आणि त्याच्यासोबतच एक मिल्क पावडर म्हणून भेटते दहा रुपयाला, ती एक पुडी आणलेली आहे, जेणेकरून की जास्त पाणी ओतायची गरज लागणार नाही. जर पाणी ओतायचं असेल ना तर ते पाण्यामध्ये ते मिल्क पावडर मिक्स करायची आणि मग त्याच्यामध्ये ओतायचं चांगलं मस्त. त्यामुळे कसं आहे क्वांटिटीही जास्त होते आणि खिरीला असा घट्टपणा पण चांगला येतो. त्यामुळे मग मी ती मिल्क पावडर एक आणलेली आहे. तर बघा, शेवाळ्या मी मस्त अशा तुपात भाजून घेतलेल्या आहे. त्या शेवाळ्या मी काढून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून त्याच्यामध्ये बदाम काजू पण मी मस्त असं भाजून घेतलेले आहेत मस्त असे, तर ते काढले. नंतर ना त्याच कढईमध्ये तुपामध्येच ते दूध आहे ना ते ओतलेलं आहे. मी फक्त सकाळसाठी थोडंसं चहासाठी ठेवणार आहे, बाकीचं सगळंच त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे दूध ते.
तर मी दूध ओतलेलं आहे आणि हे दूध मस्त असं एकदम असं लालसर तापलं ना तर खीर ही चवीला खूप छान लागते. तर बघा मी दोन चार विलायची घेतलेल्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे, कारण साखर टाकली ना तर विलायची आहे अशी व्यवस्थित बारीक होते आणि मी त्याची साल वगैरे काढत नाही, मी डायरेक्टली आहे अशीच ती बारीक करते. त्यामुळे ना पावडरही खूप जास्त होते आणि जे जे ते साल आहे ना तीही वायाला जात नाही. तर बघा माझी खीर ही व्यवस्थित बनवून झालेली आहे. तर आता करायचे आहेत मला चपात्या. तर मी थोडंसं तूपही त्याच्यावरून टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी मी जी पावडर होते ना ती एक एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ती मिक्स क केली आणि नंतर ना त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर बघा आता मी अर्धीकडे केलेले आहे, पण मला थोड्या वेळाने अजून त्याच्यामध्ये थोडंसं दूध ओतायचं आहे. तर बघा खीर करून झाली का लगेच मी लगेच माझा किचन काउंटर लगेच स्वच्छ आणि क्लीन करून घेतलेला आहे, कारण मी किचन नेहमी स्वच्छ ठेवते, कारण मला पोळपोटाची सवय नाही आहे. मी आता काय केलेलं आहे, मी पोळपोटावर कधीच चपात्या लाटत नाही, मी आता किचन कट्ट्यावरतीच चपाती लाटते, त्यामुळे माझा किचन नेहमी स्वच्छ आणि क्लीन असतं. मी सतत ते घासून घेत असते. आणि पोळपोटावर चपात्या लाटण्यापेक्षा ना किचनवरती ना खूप मस्त चपात्या होतात, कारण सगळीकडे एक समान चपाती होते आणि आपल्याला पाहिजे तशी आपण लाटू शकतो. त्याच्यावरती कितीही भार दिला तर आणि चपाती एकदम अशी पटकन होऊन जाते. जेवढा उशीर ह्याच्यावरती लागतो ना पोळपोटावरती त्याच्यापेक्षा जास्त खूप कमी वेळ त्या किचनच्या ह्याच्यावरती लागतो. तर बघा मी तुम्हाला दाखवते लगेच, माझ्या दहा मिनिटातच चपात्या होतात रोजच्या रोज. तर बघा जे राहिलं होतं ना दूध ते पण मी त्याच्यामध्ये जसं घट्ट खीर होईल ना तसं तसं मी त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध ओतलेलं आहे. तर बघा मस्त अशी खीर झालेली आहे, त्याची क्वांटिटी खूप छान झालेली आहे, अशी जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण जास्त घट्ट केली तरी पण ती चालत नाही आणि जास्त पातळ असेल तरी पण ती चांगली लागणार नाही. त्यामुळे बघा खीर वगैरे माझी झालेली आहे आणि पटकन मी लगेच ह्याच्यामधलं भात वगैरे काढून लगेच ठेवलेला आहे साईडला आणि लगेच त्याच्यामध्ये छोले टाकलेले आहेत शिजायला. तर छोले इकडच्या गॅसवर शिजत आहेत तोपर्यंत म्हणलं पटकन चपात्या करून घ्यायच्या. तर बघा चपात्या करण्यासाठी काय आपल्याला पोळपाट घ्यायची गरज नाही आहे, पोळपाटाखाली कापड शोधा, हे शोधा, परत पोळपाटसारखं आदळणार आपटणार, त्यापेक्षा मी काय करते माहिती आहे का, डायरेक्टली आपलं कणकी कणी घ्यायची आणि लगेच लगेच लाटायला चालू करायचं. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, पटकन चपात्या पण लाटल्या जातात आणि चपाती इतकी सुंदर होते ना किचन कट्ट्यावरती, सगळीकडनं एक लेवल होते. त्यामुळे ना आता मला किचन कट्ट्यावरची चपाती आवडते. तर बघा रात्रीचे साडेसात वाजले आहेत, तर माझा साडेसातपर्यंत स्वयंपाक झालेला आहे, कारण की मी आल्या आल्या थांबलेच नाही, लगेच कामाला लागले. आणि आल्या आल्या कामावरून जर काही गोष्टींना आळस केला ना तर मग संध्याकाळचे अकरा वाजले म्हणून समजायचं. त्यामुळे पटकन आल्या आल्या लगेच कामाला लागलं ना कामं पण पटपट होतात आणि आपल्यालाही थोडासा आराम भेटतो परत नंतर ना मोबाईल वगैरे बघायला.
आणि मुलांची पण घाई असते, झालं का नाही झालं का नाही, मग उशीर झाला का मग आपल्यालाही काही समजत नाही. आणि मिस्टरांचं असं म्हणणं असतं की आठच्या अगोदर जेवण झालं पाहिजे. कितीही प्रयत्न केला ना तर एवढं लवकर, कारण एक एक काम करेपर्यंत उशीर हा होणारच.
होतच नाही.
स्वयंपाक माझा लवकर होतो, पण जे बाकीचे काम असतात ना किचनमधलं आवरायचं, भांडी वगैरे घासायची. आणि माझा कसं आहे माहिती आहे का, किचन सगळं क्लीन केल्याशिवाय, किचनमधली फरशी वगैरे क्लीन केल्याशिवाय मी जेवत नाही आहे, कारण मला ती जेवणच जात नाही नंतर ना. मग ते सगळं काम ठेवायचं आणि त्यामुळे व्यवस्थित सगळं काम करायचं, नंतर न निवांत जेवायचं. त्यामुळे आपल्यालाही बरं वाटतं, काम राहत नाही काय नाही. आणि माझी पहिल्यापासूनची ही सवय आहे की सगळं काम केल्यानंतरच जेवायला बसायचं. बघा माझ्या चपात्याही होत आलेल्या आहेत, सगळं माझं झालेलं आहे स्वयंपाक वगैरे. स्वयंपाक करायला गेलं तर काहीच वेळ लागत नाही, पण टाइमपास केला ना तर स्वयंपाक करायला असं वाटतं की अख्ख्या गावाचा आपण स्वयंपाक बनवलेला आहे का काय. त्यामुळे जेवढा होता होईल ना तेवढ्या लवकर स्वयंपाकाला लागलं ना स्वयंपाकही लवकर होतं. आणि मिस्टरांची माझ्या खूप घाई असते, त्यामुळे मग मला कधी कधी उशीर झाला ना मग त्यांना राग येतो. त्यामुळे मग माझं कसं असतं माहिती आहे, मी नऊच्या आत तर नेहमी करूनच ठेवते. त्यामुळे तर बघा चपात्या वगैरे झालेल्या आहेत, तर मला करायची आहे आता छोलेची भाजी. तर त्यासाठी कांदा चिरलेला आहे, तर हा कांदा माझ्या मुलीने चिरून दिला होता मला छोट्या, त्यामुळे मी तसाच भाजलेला आहे. तर बघा कांद्याची पेस्ट वगैरे केलेली, थोडंसं खोबरं घेतलं आणि ते लगेच कुकरमधलं ते छोले काढले आणि लगेच त्याच्यामध्ये मी फोडणीला टाकलेलं आहे. कारण दुसरी भांडी खराब करण्यापेक्षा मी काय करते माहिती आहे का, एकातच सगळं लगेच पटपट रिकामं करते आणि करते, जेणेकरून आपल्यालाही परत त्रास होत नाही की प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक भांडं घेतलंच पाहिजे असं काही नाही. मी काय करते, कुकर आहे ना, कुकरमधला पहिला भात काढला, त्याच्यामध्ये छोले टाकले, छोले काढले, लगेच त्याच्यामध्येच भाजी करायला घेतली. कसं आहे माहिती आहे का, एका एकामुळे ना अशी बरीचशी कामं वाचली जातात, भांडी पण खूप कमी पडतात. तर बघा मस्त अशी छोलेची भाजी झालेली आहे, छोले पण छान शिजवून घेतलेले आहेत कुकरला, त्यामुळे लगेच भाजी पण झालेली आहे. तर माझा सगळा स्वयंपाक होईपर्यंत आत्ता आठ वाजलेले आहेत आणि माझं सगळं किचनवरचं कामही झालेलं आहे. थोडीशीच भांडी वगैरे राहिलेली आहेत, ती मी पटकन घासून घेते बघा आता. तर हा होता आजचा माझा ब्लॉग. तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. ज्या कोणी नवीन ताई असतील, दादा असतील, त्यांनी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर त्याला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. आणि सगळेजण मस्तपैकी जेवायला या, मस्त असं माझ्या मुलीने ताट बनवलेलं आहे. तर धन्यवाद.